नमस्कार मंडळी, welcome to the new vlog, welcome to the new video. आज चाललो आहे आम्ही गणपती विसर्जन, अनंत चतुर्दशी आहे. आता आहोत आपण उत्कर्षनगर भांडूपला आणि गणपतीचा काढला आहे. तर आता जाऊया आपण डान्स करायला, नाचायला जाऊ आपण तिथे. त्यातले व्हिडिओ पण शेअर करतो मी तुम्हाला. होता बसलेला, थोडा लेट झाला यायला आम्हाला.
हे बघ.
गणपती इथेच आहे, जवळच आहे. वरा मिरवणूक काढलेली आहे, भव्य मिरवणूक आज नेसवला आहे.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. चला सर्वांनी एका लाईन मध्ये या, सर्वांनी एका लाईन मध्ये या. इकडे आतमध्ये या थोडं.
आता आपण आहोत कोकण नगरचा गणपती बाप्पा, कोकण नगर भांडूप.
काल तुम्ही नाही नाही कालच आलेली.
तर आता आपण आलो आहोत रमाबाई नगर येथे एका फ्रेंडच्या घरी.
हा, आणि बाबू पण नव्हता.
मस्त डेकोरेशन केलं यांनी.
कधी बघितलं नाही मी आता.
हम्म.
काल नव्हताच ना, बाबू पण नव्हता, पूनम होते आणि काका होते. मारू नको रे.
हे सांगितलं बाळ
नको नको, थांबा दोनच मिनिट.
हा हार घालायचा आहे. आपण आलो आहोत इच्छापूर्ती महागणपतीचं विसर्जन आहे इथे. साईचा गणपती आहे. मोरया. आता आहोत आपण इच्छापूर्ती नरदास नगर भांडूपचा गणपती त्याच्या विसर्जनच्या मागे. आपला उत्कर्षता नगरचा गणपती आहे आता गाडव नाक्याला.
या विठूचा गजर हरी नामाचा मागिला या भक्तांचा भक्तांचा वेडा गोपाळाचा नाम मानिला, भक्तांचा गोपाळाचा नाम मानिला, विठूचा गजर हरी नामाचा आया विठूचा विठू आवाज येत नाही, आवाज. हा विठूचा नजर हरिनामाचा झेंडा रोवला.
हळूहळू चाला मुखाने गजानन बोला. आई हळूहळू चाला मुखाने गजानन बोला. बाई हळू बोला.
आज दिनांक सहा वाजल्यापासून ही कुल्फी वाटप चालू झालेली आहे.
इथे कुल्फीला लाईन लागली आहे.
आतापर्यंत वीस हजाराच्या वरती कुल्फी वाटप करण्यात आलेलं आहे. भांडुप असोसिएशन तर्फे आतापर्यंत वीस हजार कुल्फी वाटप करण्यात आलेलं आहे. सर्व गणेश भक्तांना त्यासाठी आभार, सर्व गणेश भक्तांचा त्यासाठी सर्वांचा आभार.
आम्ही पण लावतोय लाईन. हे आम- ही लाईन आहे कुल्फीसाठी, मोफत कुल्फी वाटप. ही आम्ही पण कॅन्डीच्या लाईन मध्ये आहोत.
हॅलो, उपस्थित तमाम गणेश भक्तांचं भांडूप कांजूर मंडप डेकोरेटर आणि कॅटरर्स असोसिएशन आणि डी जे यांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत.
कॅन्डी खाओगे?
गणरायांच्या प्रिय लाडक्या भक्तांनो, मातानो, भगिनीनो आणि इटुकल्या पिटुकल्या दोस्तांनो, आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा तऱ्हेचा
पोचतोय आपण पुढे पुढे. I hope संपू दे नको कुल्फी.
आपलं उत्कर्ष नगर सन्माननीय भास्करभाई विचारे ज्या मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष आहेत ते उत्कर्ष नगर उत्कर्ष नगरचा हा गणराया विसर्जनासाठी या ठिकाणी येतो आहे.
आला आला आपला गणपती आलाय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
या मंडळामध्ये बरेचसे पदाधिकारी आणि बरेचसे लोक असे धार्मिक वारकरी संप्रदायाचे आहेत. आपला लाडका कार्यकर्ता या ठिकाणी सुर्वे
आपली लाईन पोचते, आपल्याला कॅन्डी भेटणार आहे आता.
सुर्वे हे या ठिकाणी आहेत. या ठिकाणी आठवण येते आमच्या नाना सुर्वेंची वगैरे. हा उत्कर्ष नगरचा गणराया ज्याची ख्याती संपूर्ण महाराष्ट्राभर झाली होती.
भेटलेली आहे कॅन्डी.
पंचवीसव्या वर्षी शिंपण्यातला गणपती म्हणून ज्याची ख्याती होती तो हा उत्कर्ष नगरचा महाराजा, उत्कर्ष नगर विकास मंडळ यांचा हा गणराया गणराया हा भगवान श्रीकृष्णाच्या रूपामध्ये हा गणराया येतो आहे आणि आपल्या सगळ्यांना त्याचं दर्शन घ्यायचं आहे.
कॅन्डी दाखव, कॅन्डी दाखव. आणि आपला गणपती पण जवळ आलेला आहे.
मी उत्कर्ष नगर विकास मंडळाच्या सर्व तमाम कार्यकर्त्यांना हा गणराया उदंड उदंड आयुष्य देवो आणि निरोगीपणाचा आयुष्य देवो.
कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेश्वरं राज्यं महाराज्यमाधिपत्यमय समन्त पर्यायी स्यात्. सर्वायुरार्धादा परार्धात पृथिव्ये समुद्रपर्यन्ताय एकराळिति तदप्पेशे श्लोको विगितो मरुतस्य उतविगृहे आविक्षस्य कामप्रे विश्वे देवा सभासदिति. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. गणपती बाप्पा मूर्ती उत्कर्षाच्या ओंकारेश्वराचा, उत्कर्षाच्या ओंकारेश्वराचा, उत्कर्षाच्या ओंकारेश्वराचा. पार्वती पते हर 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 हर. सीतापती सियावर रामचंद्र की, बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. धन्यवाद. उंदीर मामा की.
शकतात. छोटे गणपती असतील पाठीमागे तर ते उजव्या बाजूने पुढे आणू शकता. पाठीमागे छोटे गणपती असतील तर हे हाताने उचलून घेण्यासारखे जे गणपती आहेत त्यांना उजव्या बाजूने पुढे जाण्यासाठी मार्ग करून देण्यात येईल.
तर आपला उत्कृष्टचा बाप्पा आता विसर्जनासाठी सज्ज आहे आणि आपले मित्र प्रशांत सावंत आहेत, ते गणपतीची मूर्ती उचलणार आहेत.
ते रात्री दिवस ते कष्ट करत आहेत, पाण्यात काही थकले जातात, त्यांना परत बाजूला केलं जातं आणि पुन्हा परत दुसऱ्या पालन करायचे आहे. आपल्या पद्धतीने हा गणेशोत्सव साजरा करायचा आहे. अंतिम सोहळा जो आहे विसर्जनाचा निरोप देण्याचा.
मोरया.
पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचे. साहजिक आपण उत्कर्षनगरचा बाप्पा बाप्पाचं इथे आगमन झालेलं आहे. बाप्पा बाप्पाची मूर्ती आपण बाजूला प्रस्थान करायचे आहे. सन्माननीय विलासजी मरकट यांची देखील इथे उपस्थिती लाभली, आपलं सहर्ष स्वागत. गेटजवळची गर्दी कृपया नागरिकांनी कमी करायची आणि प्रशासनाला सहकार्य करायचे. प्लीज वेट करा. आझादनगरचा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, थोडं थांबा, थोडं थांबा. उतरण आहे उत्कर्षनगरच्या बाप्पाला निदान खाली पोहोचू दे, त्यानंतर तुम्ही प्रस्थान करायचं आहे. उत्कर्षनगरचा बाप्पा
गणपती बाप्पा विसर्जनासाठी लाईन लाईन मध्ये आहेत.
त्यांचा बाप्पा विसर्जन
उत्कर्षनगर. हा बघूया बघूया.
अशा भक्तांनी कृपया प्रस्थान करा, कारण खूप गर्दी खूप गर्दी लोटली आहे.
क्रेन आहे.
कृपया सर्वांनी
दर्शनासाठी एल ई डी लावलेले आहे, तिथे आपण आपल्या गणेश गणेशाचं दर्शन घेऊ शकता.
गेटवरील गर्दी कमी करायची, काही स्वयंसेवकांनी पुढे यायचे आणि गर्दी आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. कृपया पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. आपण भांडुपकर सुजाण आहोत. कृपया पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. आनंदनगर
मोरया. आनंदनगर मंडळाचा गणपती विसर्जनासाठी जात आहे. इथे आहे समर्थनगरचा शिव शिवनेरीचा बाप्पा.
मंगलमूर्ती उंदीर बाबा की. गेले अनेक दिवस आपण हा बाप्पाचा जयघोष, बाप्पाची सेवा आपण करत आहात आणि आज तो विसर्जनाचा दिवस. बाप्पाला विसर्जन ह्यासाठी आपण केला जातो. आपण काही कथांमधून ऐकलेलं आहे की ज्यावेळी
क्रेन मध्ये बसवत आहेत आपला गणपती बाप्पा विसर्जनासाठी.
दुर्गा मित्र मंडळाचा बाप्पा या ठिकाणी विसर्जनासाठी आगमन झालेलं आहे. दुर्गा मित्र मंडळ आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. दुर्गा मित्र मंडळासाठी आपण मार्ग मोकळा करून द्यायचा आहे.
नंतर मग खाली उतरा.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
नम्र विनंती आपल्याला, आपण अगोदर पुढे घ्या प्लीज. अगोदर पुढे घ्या, पाठीमागे रस्ता नाहीये, पूर्ण पॅक झालेला आहे, जास्त वेळ झालाय. विनंती आपल्याला, आपण पुढे घ्या अगोदर. नवतरुण सामाजिक मित्रमंडळ आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आपण पाठीमागे काय स्थिती आहे जाणवत जाणवत नाही आपल्याला, अत्यंत बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपल्याला पुन्हा विनंती करण्यात येत आहे, आपण अगोदर पुढे घ्या प्लीज.
तर उत्कर्ष नगरचा ना बाप्पा आता विसर्जनाला चालला आहे क्रेनवरती.
पाठीमागे अभूतपूर्व गर्दी झालेली आहे, आपल्याला पुन्हा विनंती करण्यात येत आहे, छोट्या टेम्पोना उजव्या बाजूने जागा करून द्या.
पहिल्यांदाच क्रेनवरती, नाहीतर हाताने घेऊन जातात, पण यावर्षी मूर्ती मोठी असल्या कारणाने क्रेनवर बसवलाय.
आपण बराच वेळ ऐकत नाही आहात.
मोरया.
छोट्या गणपतींना उजव्या साईडने जागा करायला द्या, छोट्या गणपतींना उजव्या बाजूने रस्ता करून द्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हे सर्व आपल्या सुरक्षेसाठी हे पाठीमागे गणपती आलेले आहेत, त्यांच्यासाठी आम्ही हा तुम्हाला विनंती करत करत आहोत. नवतरुण आपण आपला जर गणपती हातावर घेऊन जाण्यासारखा असेल तर आपण उजव्या साईडने घ्यावा. नवतरुण ओके, पण पुढे चाला. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ.
कृपया गेटजवळ गर्दी करू नका. पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. आपल्या बाप्पाचं विसर्जन होताना काही ठराविक भाविक बाप्पाच्या मूर्तीसोबत राहतील याची दक्षता घ्या. बाकी सगळ्यांनी प्रस्थान करायचं आहे. कृपया सूचनांचं पालन करायचं आहे. लहान मुलांचा हात सोडू नका. सोनी आजची ही तीन वर्षाची मुलगी हरवलेली आहे. कोणास सापडल्यास आपण माईकशी संपर्क साधायचा आहे. आणि या मुलीचे पालक यांना जर सोनी आजी सापडली असेल तर त्यांनी सुद्धा माईकशी संपर्क साधायचा आहे, जेणेकरून आम्हाला समजेल की आपलं लेकरू तुम्हाला सापडलेलं आहे.
सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत. श्री गणेश विसर्जन सोहळा छत्रपती शिवाजी महाराज तलाव येथे जमलेली ही गर्दी, भक्तांची अलोट अशी गर्दी, आपल्या बाप्पाचे विसर्जन करण्यासाठी सर्व भक्तजन इथे उपस्थित. सर्व मंडळांचं सहर्ष स्वागत. गेले अकरा दिवस आपण गणपतीची मनोभावे पूजा करत आहोत आणि आजचा हा अनंत चतुर्दशीचा दिवस म्हणजेच बाप्पाचा विसर्जन सोहळा.
तो उत्कर्षनगरच्या बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे.
सर्वांच्या सहकार्याने हा बाप्पाचा विसर्जन सोहळा अगदी सुरक्षितपणे, मस्तीत पण
To you, happy birthday to you, happy birthday dear Pritesh, happy birthday to you.
Happy birthday happy birthday dear Pritesh, happy birthday to you.
Thank you सर्वांना, thank you, धन्यवाद.
ला ला ला. आता तो तू एकट्यानेच खायचंय पेस्ट्री.
हे नाही, सगळ्यांनी खावा ना थोडं थोडं.
जेवून आलोय मी, जेवून आलोय, नको.
तर जाईपर्यंत जिरेल, थोडं थोडं खा.
नको नको नको, दे मी भरवतो.
आहेच केवढं ते, थोडं थोडं खायचं, संपूर्ण टाकायचं.
इथे इथे बघ.
आला आला.
Thank you.
अरे खाऊन जाय.
नको आम्हाला नको प्रितेश, तू संपव.
चला तर मंडळी, गणपतीचे विसर्जन झालेले आहे आणि आता आम्ही वाया कोकणनगर चाललो आहोत घरी उत्कर्षनगरला. खूप मजा आली. एल ई डी स्क्रीन पण लावली होती गणपती विसर्जनासाठी आणि यावर्षी क्रेनने गणपतीचे विसर्जन होत होते. मोठमोठ्या भव्य मूर्त्या होत्या, म्हणजे क्रेनने विसर्जन होत होते.
पण शॉर्ट होणार रे.
खूप मस्त मजा आली.
आम्हाला पण.
आणि काय कसं वाटलं मग गणपती बघून?
खूप छान, मस्त, मन भरतच नव्हतं, गणपती बघतच राहावे असे वाटत होते.
तरी अजून तो टेंबीपाड्याचा सर्वेश्वर गणपतीचं विसर्जन बाकी आहे, पण तो नक्की कुठे आला माहिती नाही.
खूप सारे.
त्यामुळे आम्ही बघितला आम्ही जाऊन, पण तो वेगळ्या रस्त्याने गेला गणपती. विसर्जन दिसेल रील्समध्ये वगैरे आपल्याला, यूट्यूबला वगैरे असेल त्याचं विसर्जन. दोन हजार दहामध्ये तशी मूर्ती बनवली दोनशे एकावन्नची. तेव्हा एवढं काय फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम काहीच नव्हतं दोन हजार दहामध्ये. आम्ही दहावीला होतो तेव्हा दोन हजार दहामध्ये, त्या वर्षी बनवलेली. आणि यावर्षी आता बनवली आहे, पण मिस केला आम्ही विसर्जन. तर धन्यवाद मंडळी, हा व्लॉग मी इथेच संपवतो गणपती विसर्जनचा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.
बाय.